फक्त मराठी, फक्त मराठी.
Dad,
अजिंक्य, अरे तू कधी आलास? आणि गप्प काय आहेस, बोल ना.
dad I am sorry.
अरे खरं म्हणजे सॉरी मी म्हणायला हवं, म्हणजे कधी नाही तो त्या दिवशी मी तुझ्यावर हात उगारला, पण ते सगळं तुझ्या काळजीपोटी होतं रे. म्हणजे गाववाले बोलतायत ना तसा अजिंक्य मला नकोय आणि तसा तो नाहीये, मला खात्री आहे. पण पण
डॅड, तू तुझ्या जागी बरोबर आहेस. तुला तुझ्या अजिंक्यविषयी खात्री आहे, पण हा पणच सगळ्यांना विचार करायला लावतोय.
काय अजिंक्य, मला खात्री आहे की तू माझ्याशी खोटं बोलणार नाहीस आणि ज्या दिवशी तू माझ्याशी खोटं बोलायला लागशील त्या दिवशी तू स्वतःशी खोटं वागायला लागलेला असशील.
डॅड, तुम्ही असं
वेट वेट, मी अजून माझं बोलणं संपवलं नाही आहे. मला एक सांग अजिंक्य, गावात तुझ्याबद्दल ही जी काही चर्चा चालली आहे त्यात काही तथ्य नाही आहे?
डॅड, आपण स्पष्ट बोलूया. माझ्याबद्दल आणि चित्राबद्दल गावात जे काही बोललं जात आहे ते सगळं खोटं आहे. अफवा आहेत या डॅड, अफवा आहेत.
बरं, या अफवा कोण पसरवतंय आणि कशासाठी?
हाच प्रश्न मलाही पडला आहे, पण या सगळ्याचा त्रास सगळ्यांनाच होतोय. डॅड, चित्राबद्दल माझ्या मनात जर तसं काही असतं तर ते मी नाकारलं नसतं, पण माझ्या मनात खरंच असं काही नाही आहे. मला तर या प्रकारे हसावं की रडावं हेच कळत नाही आहे.
हे सगळं तू इतक्या प्रामाणिकपणे सांगतोयस आणि माझ्या मनात मात्र जाऊ दे.
नाही डॅड, तू बोल. तुझ्या मनात माझ्याविषयी शंका आली आहे किंवा तुझं मन विचलित झालंय तर त्यामागे नक्कीच काही कारण असेल.
अजिंक्य, मी खरंच विचलित झालोय. म्हणजे माझा तुझ्यावर विश्वास आहे, पण लोक बोलतायत ते खोटं नसावं असंही मला वाटतंय.
डॅड, तुला बरंच काही बोलायचं आहे. खरं सांग, तुझ्या मनात काय आहे?
म्हणजे विठोबाने मला सांगितलंय म्हणून मला ते जास्त खरं वाटतंय.
काय सांगितलं विठोबानी?
हे बघ अजिंक्य, तू समजूतदार आहेस. मी तुला स्पष्ट विचारतो, परवा रात्री तुझ्या खोलीत कोण आलं होतं?
माझ्या खोलीत रात्री कोणीच नाही.
हां, नाही, पण विठोबा म्हणाला की त्याने प्रत्यक्ष त्याच्या डोळ्याने बघितलंय की त्या रात्री तुझ्या खोलीत चित्रा आली होती.
What nonsense! चित्रा कशाला माझ्या खोलीत येईल? म्हणजे ते स्वप्न नव्हतं?
स्वप्न?
हो, त्या दिवशी चित्रा नाही पण सज्जन माझ्या खोलीत आल्याचा मला भास झाला होता. मला वाटलं मी स्वप्न पाहतोय, पण सज्जन माझ्या खोलीत कशाला येईल? काहीतरी गडबड आहे.
सज्जन?